4 बॉल 17 धावसंख्या झाली.
गावाला मजा ती मुंबईला नसते मजा.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ चोगले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मे महिना चालू आहे आणि पुढचा महिना जून महिना म्हणजे पावसाचा महिना. पुढच्या महिन्यापासून पावसाला सुरुवात होणार. तर मित्रांनो, जून महिन्या अगोदरचे जे महिने असतात, दिवाळीनंतर आणि मे महिन्याच्या अगोदरचे जे महिने असतात, त्या 7-8 महिन्यांमध्ये गावाकडे घरांची कामे केली जातात. कोणी नवीन घरं बांधतं, कोणी अगोदरची घरं दुरुस्ती करतात. तर मित्रांनो, अशा प्रकारची बरीच कामं गावाकडे केली जातात, कारण पावसामध्ये कोण सहसा घराची कामं करत नाही. आता माझ्या गावीमध्ये सुद्धा म्हणजे रानवीमध्ये सुद्धा आता बऱ्याच घरांची सुधारणा झालेली आहे. नवीन घरं कोणी बांधलेली आहेत तर कोणी घरं दुरुस्त केलेली आहेत. मित्रांनो, आपण प्रत्येक गावामध्ये, छोट्या मोठ्या गावांमध्ये आपण पाहत असतो की आजकाल बरेचसे सुधारणा आता प्रत्येक गावागावामध्ये झालेल्या आहेत. तर आजकाल आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं की कौलारू घरे आता कमी होत आहेत. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे शेजारचा जो संतोष काका आहे तो जॉब निमित्ताने मुंबईमध्ये असतो आणि त्याचं गावाकडे पहिलं मातीचं घर होतं, असं एकदम बसकंच घर होतं, कौलारू वगैरे घर होतं त्याचं. तर छान होतं ते सुद्धा पहिलं घर. आणि आता त्यांनी घर सुधारलेलं आहे, म्हणजे पूर्ण घर पायापासून नवीन उभारलेलं आहे. तर आज व्हिडिओमध्ये तेच दाखवणार आहोत आपण की घरभरणी, म्हणजे आज घरभरणीचा व्हिडिओ असणार आहे. तर गणेश पूजन घरभरणी. मित्रांनो, तुम्ही बघितलात तहावरती एकच घर कौलारू आहे आणि ही पहिली सगळी घरं कौलारू होती. ही बघा, हा पण ही सगळी इकडची 4-5 घरं आहेत, आता सगळी नवीन पत्र्याची झाली आहेत. अंगण्यांना सुद्धा लादे आल्यात. चला जाऊया आता घरभरणीच्या इकडं. बघा, हा एकच अंगणा मातीचा आहे. चला बघा, ह्याच्याकडे आज आहे घरभरणी, हा धावपळ आहे ह्याची. हा हा.
इकडं बघ, कोण दिला?
मला
हा,
<laughs> मी नाही भेटले.
तू घेतलीस? मजा आहे, मजा आहे. हाय कर, हाय हाय कर, हाय. तर मित्रांनो, घरभरणीच्या लोकेशनवर आलेलो आहोत आपण. इकडे बघताय हा घर आहे नवीन, अजून घराचं काम पूर्णपणे झालेलं नाही, पण बघा छानसं घर, छोटंसं घर आहे. इकडून पहिली एंट्री होती घराची, असं बसका घर होतं पूर्ण, इकडून एंट्री होती पहिली, आता त्या साईडून एंट्री केलेली आहे समोरून. बघा इकडे ह्यांची बाग पण आहे छोटीशी. तर मित्रांनो, घरभरणी गणेशपूजन आता झालेलं आहे आणि आता चूल पेटवली जाईल पहिली. चला मग बघूया.
वाचा विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना प्रती. जय देव जय देव.
आंबे कुठं कमी आहेत यावर्षी ना, आंबे दिसतच नाहीत. त्या आंबा एक पण नाही, कैरीच जिकडं तिकडं दिसते. इकडं बघा, इकडं पण कैरी आहे. आंबे कधी खायला भेटतील काय माहित.
देवेंद्र भेकरे. आता हे सांगेल
आणि मी बोल, मी मामाच्या
मुंबईत कधी जाणार आहेस? हा,
एक महिन्यानंतर मी बोलतो.
गावाला आंबे खायला आलास? <laughs> हा बोल.
इथं मीटिंग बनवायचे ना.
माझं नाव आहे
हर्ष गिरे.
हा
मी पुढच्या वर्षी मुंबईत जात आहे.
हा, पुढच्या वर्षी बघ, हा मुंबईत पुढच्या वर्षी जात आहे.
भेटीवाडी.
तू कोणत्या घरी आलाय?
ए, हे मुंबईचेच आहेत.
आम्ही मुंबईचे.
हा, आम्ही मुंबईचे.
हा मुंबईचा. काय बघ करतो इथं मातीत खेळतोय.
आणि हा पण आहे.
मित्रांनो, दुपारचे 12:15 वाजलेत आणि आता घरभरणी गणेशपूजन झालेलं आहे आणि मस्त छानसं छोटंसं घर आहे संतोष काकाचं. तो काय मुंबईत असतो, त्यामुळे गावाकडे स्वतःचं छोटंसं घर आहे. काय गणपती आणि शिमग्यालाच येतो, त्यामुळे ठीक आहे, एवढं छोटंसं घर काय नाही. आणि 1 BHK आहे काकाचा. मित्रांनो, आता आलो आहे सभागृहाच्या इकडे आणि इकडे बघा जेवणाची तयारी चालू आहे. त्या घरभरणीच्या जेवणाची तयारी चालू आहे इकडं. इकडे सुद्धा आजच आहे घरभरणी. इकडे ही दोन घरं इकडची नवीन आहेत, हा पण नवीन आहे. सगळीकडे घरं नवीन बनत आहेत. मित्रांनो, आलोय 5:30 वाजले संध्याकाळच्या. इकडे पोरं बघा खेळतायत. आज वडाच्या विहिरीजवळ नाही, आज इकडे खेळतायत सहाने समोर.
4 बॉल 17 धावसंख्या झाले.
4 बॉल 17.
हा वर्धननी डॉट खाल्लेला आहे बॉल.
काय करतो ते?
अरे
वर्धन मार.
5 बॉल 17.
नो, हा नो बॉल असतं.
ए मुंबईत नाही गेलास?
मुंबईत नाही गेलो रे. गावाला मजा ती मुंबईला नसते मजा.
हा बोला बाहेर आहे पण तुझा फिल्डर.
धावसंख्या होते ते एक 32 ना काय आता आम्हाला माहिती नाही म्हणून आम्ही होतो. चला ओव्हर चेंज झाली आमची. चला ओव्हर चेंज झाली.
ए जा तू नाही जात. तर मित्रांनो संध्याकाळचे 6 वाजलेत, अजून 1-1.5 तास, अर्धा एक तास तरी पोरं खेळतील क्रिकेट आणि मग जातील घरी. तर मित्रांनो आजची व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.